कोण संघ जिंकणार ते पाहायला लागेल.
झाकरल्याचे रे डोंगरे, माझ्या आईने ठाण मांडीला, सारा गाव लोक लागलाय बघाया.
शेवटचा चेंडू.
माझ्या आईने गोंधळ मांडीला, माझ्या आईची पूजा करा, आईची सेवा करा, आईची ओटी भरा, माझ्या आईची पूजा करा. झाकरल्याचे रे डोंगरे, माझ्या आईने ठाण मांडीला, सारा गाव लोक लागलाय बघाया. माझ्या आईने गोंधळ मांडीला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोली रॉक्स ब्लॉग. तर बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग शूट करतो मी आपल्या चॅनलसाठी. आज आमचे सगळे आमच्या पोरांची मॅच आहे, कोळेश्वर क्रिकेट क्लब, तुम्हाला माहिती असेल. जतीन, महेश, विनायक, मयूर, दीपांशु, रोहित शर्मा, महेंदर, दर्शन, आपले आपले सगळे पोरं आहेत तिथं. आणि आपली गाडी पण आले. भावेश, भावेश नाकवा, भावेश नाकवा, काय वाटतंय आज? आज आपली मॅच आहे.
बघू आता, चांगली खेळतात मुलं.
बरोबर.
चांगला गेम पण दाखवायला पाहिजे ना. क्रिकेट हारजीतचा आहे क्रिकेट.
हा, बरोबर. चला मित्रांनो, पोरं पण आता बसतेच गाडीत. सोमनाथ, सोमनाथ आपला एकदम कट्टर सपोर्टर. अर्जुन, चला बघू आता निघणार आहोत आता मी. पोरं येतात थोडी आणि डायरेक्ट तिथंच गेलो तुम्हाला भेटतो. मित्रांनो, निघलेले आहे आपले सगळी पोरं आता. मित्रांनो, सगळी पोरं आपले निघलेले आहेत. मित्रांनो, याच्या जतीनच्या वादनान पहिले <laughs> गाडी थांबली, पहिले तुटलेली आहे.
गोंधळ मांडीला.
हा, कुठे आहे मित्रांनो टीमचा झेंडा?
चैत पाकाचे महिन्याला आईची यात्रा भरते.
मित्रांनो, फायनली पोहोचलो आता आम्ही. समोर तिथे मॅच आहेत.
इथं रेंज नाहीये, हे पैसे देणार नाही. 300-300 रुपये ऑनलाईन ऑनलाईन बोलतील, ऑनलाईन पैसे होणार नाही.
मेन माणूस कोण आहे?
कॅश आहे का ऑनलाईन? बघितला, रेंज नाही ना, मग ऑनलाईन बोलतील.
माझ्या फोनात आहे रेंज.
हॉटस्पॉट घ्या पण तिथं त्यांचं, तेव्हा तुम्हाला पैसे मारा.
तिसरा चेंडू.
ग्राउंड बसलाय मित्रांनो. आता पोहोचलो आम्ही इथे आणि मॅच चालू आहे समोर इथे दुसऱ्या टीमची. आणि आता आमचा टॉस उडलाय आणि आमची टॉस हारलोय. आता बघू समोरची टीम काय निर्णय घेते.
पाणी घेऊन जायचंय.
आणि इथं प्रॅक्टिस पण चालू आहे, पोरं प्रॅक्टिस पण करतायत.
पद्धतीने त्यांचा गोलंदाज डिफेन्स
बघूया काय कसा काय होतं.
ज्यानं एक षटकार खेचलाय पहिल्या चेंडूवरती असा रोहन. फेका होता, त्याचा पुरेपूर फायदा उचलला गेलाय, परंतु क्षेत्ररक्षक आहे. सिंगल कंप्लीट.
आरामात लाव लाव. हा, मस्त.
फलंदाज बाद.
सब आवाज आहे.
खूपच चांगली गोलंदाजी.
मस्त रे.
हा सुद्धा चांगला फटका, सरळ चेंडू जातोय सीमारेषा पार. नशीब अडकला, नाही तर हा सुद्धा गेला असता. त्या 4 धावेने संघ पोहोचलाय.
शाबाश, बाहेर आहे. चल मस्त रे.
हा सुद्धा मोठा फटका, सरळ चेंडू सीमारेषा पार 6 धावांसाठी. आता पूर्णपणे हवा काढून टाकली या सामन्यातील panvelkoliwada.
शाबाश, मस्त यज्ञेश. मस्त रे, जबरदस्त.
सिक्सर. हा सिक्स आला आणि 6 न समीकरण.
मित्रांनो, पहिला सामना जिंकलो आपण. मस्त खेळली पोरं, एकदम लो स्कोरिंग मॅच झाली पहिली. Harshad, man of the match. मस्त
हा सेंडवाला जवळ नसं मारी भूषण, तो जवळ मारी, हा तो जवळ मारी.
मस्त मस्त मस्त. विराट कोहली भेटलेला आहे. मस्त रे. आपल्या माधू शेठचं इथं आगमन झालं. माधू शेठ, जय महाराष्ट्र. पहिला राऊंड जिंकलो आपण. दुसरा राऊंड चालू आहे मित्रांनो. आता कोणता तरी. मित्रांनो, हे बघा, हे आमच्या टीम मॅनेजमेंट बघा आमचे एक नंबर. काय आणलंय?
कोण?
BCCI तसे आमचे KCCI आहे. कोण घेऊन आले आपल्या? कसं दाखव बटरस्कॉच. हे बघा मित्रांनो, बटरस्कॉच कोण आणलेत. असं आमल्या कसा लागते?
खाऊन बघतो आता.
बघ बघ, खाऊन बघ कसं लागते.
एक नंबर लागतो.
काय बोलतो?
या मित्रांनो, कोण खायला मित्रांनो, कोण आमचा कोण संपत नाही ना, डायरेक्ट ये ये आला बघा. कुठला ज्यूस आहे? पायनॅपल ज्यूस पण आला मित्रांनो. फुल सोय आहे पोरांची. बाबू, कसं लागते? आमचा जे यो भाई भाई आला.
खेदाची गोष्ट आहे.
आमचा जो क्लब आहे मित्रांनो, जाम जाम श्रीमंत आहे.
आयलो समोर.
मित्रांनो, हर्षद भाईने आपल्या आयडिया बघा कशी केली, एक नंबर आयडिया केली. खुर्ची बिर्ची आणले.
अशा प्रकारे फलंदाजी केली जाईल नीतू या गोलंदाजाच्या समोर. ते तरार चेंडू, परंतु क्षेत्ररक्षक आहे आणि क्षेत्ररक्षकाला चेंडू समजला नाही तोपर्यंत दोन धावा कंप्लीट. नीतू, पहिल्या चेंडूवरती दोन धावा आल्यात. शॉर्ट मध्ये चेंडू आणि हा सरळ चेंडू सीमारेषा पार.
मस्त रे. बाहेर आहे, बाहेर आहे, मस्त.
तर बघा, शेवटचा चेंडू कशा प्रकारे खेळला जाईल. हा मोठा फटका.
मस्त मार रे. आधी एक मार यार.
हा मोठा फटका आहे. तर सहा धावा धावा फलकावरती धावा लागल्या 30 आणि हा कोळेश्वर. समोर फलंदाज गोलंदाज भूषण, समोर फलंदाज स्वप्नील. स्वप्नील की भूषण, भूषण की स्वप्नील.
मस्त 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 भूषण.
निर्धाव चेंडूची फेकी. आता एक चेंडू आणि तीन धावांची गरज. हाय हो, तेवढ्याशा नव्हत्या, परंतु विनायक याने जी केलेली चूक, विनाकारण रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, ते जे डॉट बॉल, कोळीवाडा संघ जिंकणार.
शाबास, मस्त.
अप्रतिम चेंडू गेलाय.
Yes.
काय सामना जिंकवलाय.
थांबा.
तर कोळेश्वर कोळीवाडा या गावावरनं, म्हणजे कोळीवाडा, पनवेल कोळीवाडा इथनं टीम आली इथे चिरनेर या टुर्नामेंटमध्ये, भोमच्या टुर्नामेंटमध्ये खेळण्यासाठी. आणि या वर्षी आई एकवीरेची जी पालखी आहे, त्या पालखीचा मान जर कोणाला मिळाला असेल तर तो आपला पनवेल कोळीवाडा. या पनवेल कोळीवाडाला आपल्या एकवीर आईच्या पालखीचा मान मिळाला आहे. जर कोणाला आपल्या पालखीमध्ये समाविष्ट व्हायचं असेल तर आपण निश्चितच पनवेल कोळीवाडा या गावातर्फे आपण पालखीमध्ये समाविष्ट होऊन तिथे हातभार लावू शकता, कारण हा निश्चितच पाहिला गेला एक मान आहे आणि मोठा मान मिळाला आहे तो म्हणजे पनवेल कोळीवाडा या गावाला. तर मी प्रत्येकाला विनंती करेल, आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा आणि आपल्या एकविरायाच्या पालखीला सहभागी व्हा इथे जाण्यासाठी. तर पहा, चेंडू स्क्वेअर आला. अवांतर धावेने संघाची धावगती वाढली 13च्या घरामध्ये. चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे. सिंगल रन मिळेल. दुसऱ्याचा प्रयत्न, परंतु नकार.
मस्त.
थकलो नाही मी, अजून थकलो नाही मी, अजून संपलो नाही, मी सामना जिंकून देऊ शकतोय, ती माझ्यामध्ये धमक आहे. आता पाहायला लागेल कुठला संघ जिंकतोय, अनुतेज की राहुल. हा चेंडू निर्धाव चेंडू. आता एक चेंडू आणि 5 धावांची गरज.
गुलाबी टी शर्ट.
एक चेंडू 5 धावांची गरज, कंपल्सरी चेसिंग.
हे गण्या बाजू.
एक चेंडू 5 धावा.
उलटा रवाचा पण रानू होता. बॉल कधी अडू शकते आता.
तर बघा कुठला संघ जिंकणार सामना. कोळीवाडा संघ जिंकतोय की कलमुसरे संघ, राहुल जिंकतोय की अनुतेज जिंकतोय.
मारेल, मला वाटतं मारेल.
प्रत्येकाला अपेक्षा असते आणि ती अपेक्षा पूर्ण करणार का? दोन्ही बाजूला कॅमेरे चालू आहेत, कोण संघ जिंकणार ते पाहायला लागेल. शेवटचा चेंडू आणि हा येतोय हाय हँडसम षटकार.
मारील बोललो मारील भाई.
कोण संघ जिंकणार ते पाहायला लागेल. शेवटचा चेंडू.
मित्रांनो, शेवटचा एक बॉलला 5 पाहिजे होत्या, राहुलने षटकार मारला.
दोघांना बोलायचोय, नरेश भोईर तुम्ही पण या आणि राहुल तू पण ये. या सामन्याचा सामनावीर भले एकाला ट्रॉफी जाईल, परंतु माझ्या माहितीने तुम्ही दोघे सुद्धा या सामन्याचा सामनावीर आहात, कारण तुमच्या दोघांची मेहनत, तुमच्या दोघांची जी मेहनत आहे ती खूप मोठी आहे. पाहायला गेला तर दोन्ही खेळाडू महत्वाचे आहेत, कारण नरेश भोईर यांनी 3 धावा देऊन 2 सफलता, पण राहुल यांनी एका चेंडूमध्ये 5 धावा असताना षटकार घेतलाय.
अरे
त्याच्यामुळे दोघांनाच मॅन ऑफ the मॅचचा पारितोषिक आम्ही देतोय. तर 3 मध्ये प्रवेश केलाय आणि 12वा खेळाडू खूप महत्वाचा आहे, कारण जितके वेळ तुमच्यावरती विश्वास दाखवलाय तो विश्वास तुम्ही सार्थक सुद्धा केलाय. तो बोललाय तेच झालंय, त्याच्यामुळे निश्चितच मी याचं सुद्धा अभिनंदन करेल. आणि तुमचा संघ आमच्या विभागामध्ये पहिल्यांदा आलाय आणि पहिल्यांदाच सुपर 3 मध्ये गेलाय, तर तुम्हाला काय वाटतं आमच्या आयोजनाबद्दल?
मी सर्वप्रथम तुमचं जय बजरंग चषक 2022 दोन ना 2025 यांचं मी या तुमच्या कमिटीचं मी खूप खूप पहिल्यांदा अभिनंदन करतो की आणि तुमचा जो हा आयोजन आहे, मी आले आले आमच्या प्लेयरांना बोललेलो की ग्राउंड खूप छान आहे म्हणून आयोजन पण मस्त केलेलं आहे.
आणि त्याच प्रकारे जसा आमचा पहिला पहिला सामना आम्ही जिंकला, त्यानंतर दुसरा सामना जो जिंकला होता भूषणने, मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो की त्यांनी गेल्या रविवारी पण बोललो, 7 धावा एक ओव्हर मध्ये डिपेंड केल्या आमच्या नगरपालिकेच्या मैदानामध्ये आणि तेच सेम सगळ्या इथे झाला. आणि हे शेवटचा सामना जो आम्ही सेमीफायनलला प्रवेश केला तो राहुल पाटील, मी 3 बॉल अगोदरच दादाला बोललो होतो, बरोबर ना दादा? बोललो राहुल मॅच काढेलच बोललो, 100% काढला आणि तसंच झाला. आणि बाकी सगळ्यांची मेहनत आहे आणि तुमचं आयोजन म्हणजे एकदम जबरदस्त आयोजन, क्या बात आहे.
निश्चितच आम्ही खास करून आयोजन असा का केला होता, कारण हल्ली प्रत्येक जण लगातार बॉल जास्त चेक करायला मागतोय, पण आम्ही 3च चेंडू दिले आणि आमचा नियम होता कुठलीही टीम लेट आली, 2 टीम लगातार लेट आल्या तर डायरेक्ट ओव्हर पण आम्ही कमी केली, कारण जेव्हा आपण जास्त कडक नियम लावू तेव्हा आपल्याला शिस्त लागू होते. त्याच्यामुळे तुम्हाला याबद्दल काय वाटते?
पहिली गोष्ट म्हणजे जय बजरंग चषक 2025. पहिले तुमचा thank you, कारण की तुम्ही आम्हाला खेळायची संधी दिली इथं. आणि मी सुरेश दादाला फोन केला की मला तुमच्याकडे खेळायचं आहे. सुरेश दादा मला बोलला की एक फर्स्ट टाइमच खेळलो आणि सुरेश दादा मला दुकानात आला आणि बोलला की आमच्याकडे एक मॅच आहे, तिथं एक टीम कमी पडते, तुम्ही खेळाल का? मी एका शब्दावर त्याला हा बोललो. तो बोलला तू ये, काय असेल ते आम्ही बघू इकडे तुला नाश्ता बिस्ता. मी बोललो तेवढा नको इंटरेस्ट दिली त्याबद्दल thank you पहिले आणि तुमचा एक thank you. आणि आयोजन बोललं तर एकदम चांगलं आहे, ग्राउंड पण मस्त आहे आणि तुमच्या कमिटी वरती छोटे छोटे स्टाफ एकदम भारी आहे, कारण की बॉल घ्यायला लगेच भेटतो. आणि सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.
बोला आई माऊलीचा जय माते की.
काय माहीत नाही,
अर्जुन बोल.
चांगला पंच
एक ट्रॉफी लागू आहे हो.
तुम्हाला कसं वाटतंय पोरं सुपर 3 ला गेले?
एक नंबर आपली भूमिका आहे आज. म्हणजे मला असा अनुभव आहे ना आजचा की जबरदस्त, की या म्हणजे या या सीझनचे आम्ही पहिले सुपर 3 मध्ये गेलो, म्हणजे उद्या फायनलला येऊ, एक नंबर तर लागोय. भावेश भावेश बघ.
खुर्च्या आपल्या.
खरोखर एक नंबर पोरं मस्त, एकदम मस्त खेळली. भूषणनी पण चांगली मॅच काढली आणि आपला राहुल दामा त्यांनी पण मस्त मॅच काढली. तर खूप आनंद आला. म्हणजे जे पहिली मुलं खेळायची ते आता म्हणजे लयच म्हणजे लयच बदल झालाय, खूप चांगला वाटतंय.
ही टीम.
ही टीम आई माऊलीचा माते की जय, कोळेश्वर भगवान की
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. नो आत्ताच आम्ही सुपर 3ला गेलो नाही आणि सगळी चायनीज खायला. काय बोलतो भाई दर्शन? अख्खा हॉटेल बुक केलं आम्ही मित्रांनो. आता सोमनाथ शेठ होईल, सोमनाथ शेठ. मित्रांनो, आपलं पहिलं त्यांच्या पहिला आपला आलेला इथं राईस.
चला मित्रांनो, या खायला. आता आम्ही बसलो इथे सगळे, महेंदर, सोहम, बाबू, मी. सातवे बोलत नाही. येस, क्या बात है. चला या मित्रांनो खायला. पनवेलला जायचं ना पहिले? हा, पनवेलला. चला मित्रांनो, निघतो आम्ही. ना चायनीज कसा वाटला? मस्त होता रे हर्षद? चायनीज भारी होता.
एक नंबर भारी.
परतो चायनीज कसा वाटला?
एक नंबर.
मस्त होता ना? हो ना. ह्यो इथला चिरनेरचा ब्लॉगर, ब्लॉगर असं आहे का? त्याला बसली मित्र पोरं पण आता. मित्रांनो, सगळे बसलेत पोरं आता. चला मित्रांनो, मला वाटतं तो ब्लॉग आपण इथेच एंड करतो ह्यो आता. आणि उद्या पण आम्ही आहे का? ठीक आहे, मग गावात गावात जास्त असं भेटतो.
तिकडे तिकडे घे, तिकडे घे.
साहेबा. मित्रांनो, फायनली पोहोचलो आता आपण आपल्या गावात. हे आपला ब्रिज. अरे दाखव अजून कुठे.
बाबू सोड बाबू, बाबू. हे पायकडे.
तर मित्रांनो, आता आपण हे ब्लॉग इथेच एंड करतोय. सगळी पोरं आहेत आपली. ओके ना? कसा वाटला आज? आता दिवस कसा गेला?
भारी गेला आज.
बरोबर आहे.
उद्या जाऊन दिवस कसाच काढू.
मित्रांनो, उद्या पण आम्ही असे एन्जॉय करणार आहोत. आता जो ब्लॉग इथे एंड करतोय, उद्या दुसरा ब्लॉग करणार आहे. उद्या पनवेलमध्ये कुठे गेलं तर आपल्याला
सोसायटी.
सोसायटीत जायचं उद्या.
पहिले सोसायटी, नंतर बॉलर आपला.
<laughs>